मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. रोहित पवार यांनी भाजपा आणि महायुतीच्या नेत्यांचे जमीन घोटाळे समोर येत असल्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. त्यांच्या या टीकेला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रत्युत्तर दिलंय.
आता त्यांनी काय म्हणावं त्यांचा विषय आहे, परंतु त्यांना एवढंच मला सांगायचंय, झाकली मूठ 1.25 लाखाची आहे. जर आपल्या जमिनीचे घोटाळे काढले तर आपल्याला ते कुठंपर्यंत घेऊन जाईल याचा विचार आपण शांत डोक्यानं झोपायच्या अगोदर करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.